अबे मन्या, अबे मन्या, ये ना बे, निघ ना बे बाहेर.
अबे आलो ना बे, कायले बोंबलून राहिलास बे एवढ्यान? थांब ना, माई बॅग आणू दे ना बे.
बाप्पा, बाप्पा, आता दिसून राहिलास बे असली चोर.
का बे साल्या, असंच राहू का बे? साला कोणी ओळखलं नाही पाहिजे ना बे मला. भेटशील तर तू भेटशील, मी थोडी दिसणार आहो.
बहुत हरामी हो यार, साला धोखा दे दिया तूने भी.
बे मजाक केलो बे. पहिले कोणाच्या घरी डाका टाकायचा आहे बे?
पहिले ते तिथं जादूचा खेळ लागलाय का नाही, ते जाऊ चल पहिले सर्कस मध्ये.
चल, चल मग.
त्या पाटलींच्या घरी जावाचं आहे डाका टाकायला.
हा, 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 हा. बापा डेंगू, तू कोठी आलास बे?
की मी नाही का येते सर्कस पावायला आलो.
अच्छा, अच्छा, हो का? पाय, पाय. बापू, तिकीट गिकीट काढलास का रे?
आता सांगून दे, आम्ही मागच्या दरवाजातून आलो म्हणून.
अरे चुपचाप राह ना बे, काय नड्डा फाडून राहिलास बे.
अजी काकाजी, हो ना जी, काढलो ना जी.
बरं, बरं, त्या आमच्या बाहेर जा ना, त्या थोडशा दरवाजावर लक्ष ठेवा, कोणी येते का नाही ये, बिना तिकटीनं गिकटीनं येते का तर. नाही तर सर्कस पावाचा असेल तर पाहून टाका.
काकाजी, आम्ही बाहेरच राहतो ना जी, दरवाजावर लक्ष ठेवतो ना तुमच्या.
जा, जा, जा.
अबे डुंग्या, डेंग्या, डुंग्या. ते पहिले डाका टाक ना बे, का करतेस ते यालं, मार ना गोली. अगा, जादूगर भाऊ का?
आओ बे.
तुमच्या जादूसाठी एक गाणं म्हणू का गा?
येते का बे तुला?
बाप्पा, मी चांगला मोठा डगर सिंगर आहो का? जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, ला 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 ला. जादू तेरी नजर, खुशबू तेरी नजर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण.
अबे किरण के देवदास, ती पिक्चर खोलून राहिलास का बे आपली? फटा पोस्टर ना निकला हीरो.
चांगला म्हणलास गा बापू, मस्त.
मग आता दे पैसा.
काचं पैसे देऊ बे? फुकटामंदी म्हणलास ना तू, का पैशान थोडी म्हणलास?
भोकात, पहिले चल याच्यात डाका टाकू. ते मला ते पाहिजे, ते त्याचे पैशाचे डब्बा दिसून राहिला बे, चल लवकर.
मजे मजे है, मजे मजे है.
च्या बहीण.
हाय, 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 मजे मजे है. आता मी पिंकीला मस्त मोबाईल घेऊन देईन.
अरे, तिला फुकटाचं देणार आहे तू? इकडे आम्ही इकडे मेहनत करतो ना, तू तिकडे तिला दे मस्त.
वो है मेरी किरण, वो है मेरी किरण.
एका बे साल्या, पहिले चल ना बे, अजून तिकडे जावाचं आहे बे आपल्याला पाटलींच्या वाड्यात. लवकर लवकर काढ ना बे.
झाला का बे? चल ना लवकर.
बे डेंग्या भाग.
अबे चोर, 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 पकडा, पकडा, पकडा. नेलन बे माझा सप्पा.
टनंग, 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 टनंग.
माई जिरून राहिली इकडे धाव धाव न, तू इथे टुनुंग टुनुंग करून राहिलास का बे?
एवढे मी उद्या झेड्डे मार घेवा झाला, झेड्डे मार.
झेड्डे मार तर बरोबर म्हण बे.
भाऊ, आपली बालण्याची लँग्वेज तशीच आहे का? आपण पडला गावठी माणूस.
बो, नाही हे कोणाची पर्स उचलून आणलास बे तू? आल्या बायल्या लवड्या.
अबे ते ती नाही का, तो सर्कस पावायला नाही गेलतो का? त्याची उचलून आणलो मी एका बाईची.
कितीक माल पाणी येतं बे त्याच्यामध्ये?
मला वाटलं थोडंसं काही भेटून जाते ते माल पाणी. हा, जादूचा खेळ पावायला चालल्या म्हणल्यावर थोडासा बायका पैसा आणतेतच.
नाही गिन भेटलं तुझ्या गुबीमध्येच कुचकतो बॅग सग्गीची सग्गी. चल आता पाटलींच्या वाड्यामध्ये लवकर. तर ते उचल बॅग लवकर, चल.
कशा गिट जेवस का बे? का शैतान जेवस बे?
साल्या, जास्त बोलून राहिलास का बे तू?
चलो मेरी डार्लिंग.
साल्या, का आता तू मला का डार्लिंग बनवलास का बे?
मला कोणी डार्लिंग म्हणसे तर का करू?
चल लवकर.
Let's go.
लेड्या, थांब ना बे. जातात जातेस, जातात जातेस. आता थोडा वेळ थांब ना, 5-10 मिनिटात अंधारच होत राहते बरा. मग डायरेक्ट घरातच घुसू आपण पाटलींच्या.
चल ना बे, ह्या शिडी मधून फटी मधून घुसू ना बे.
चल, तेथून वाकडा वाकडा जाऊ असा. बे, मोठा डगर घर आहे बे. पुष्कळ पैसे भेटतील आम्हाला. लॉटरीत लागते का आमची आज?
हळू म्हण ना बे, काल एवढा टर टर करून राहिलास तर फटाका फोडून राहिलास. गोबीतून तरी आवाज नाही निघत, तेवढा जोरान टर टर बोलून राहिलास तू.
अबे, कोनो का येत आहे बे, इकडे ये ना बे मांग.
एवढ्या बॅग मांग धर ना बे, बॅग मांग धर ना, दिसून जाईल ना बे.
साल्या, काल ठेवलास बे ते तिथून ना. हळूहळू वरती चल बे.
माणूस जाताय ना बे तिकडे, चल ना बे, चल ना बे लवकर.
मांग पाय ना बे, कोणी आहे का तर.
मी पाहून राहिलो, कोणीच नसे बे. चल बे समोर समोर, मी येतो तुझ्या गोबीच्या मांग मांग तोंड करून. फक्त वास नको सोडू.
अबे, मोठा भेव लागत आहे ना बे.
का झाला बे तुला?
बे, कोटचा हो बे, दरवाजा बंद झाला ना बे.
का काला आणलास बे ती तू मला? जानसे मारायला आणलास का बे? काल एकटा चेकाव ना बे मी.
अबे, मोठा भेव लागून राहिला ना बे, कसा का दरवाजा वाजून राहिला ना. भूत बाबा का, माझ्याजवळ येऊ नको का, माझ्याकडे मोठा डगर चाकू आहे का. <laughs> कांदा भाकर, कांदा भाकर, कांदा भाकर.
बे डेंग्या, का हो बे हा?
का हो बे, कोटी आहे बे, का हो बे? मला काहीच नाही दिसून राहिला ना बे. कांदा भाकर, कांदा भाकर.
बे कांदा भाकर म्हणते ना बे, थुतूर वरती कर ना बे आपला. सुंदर वाजाचा आवाज आला ना बे. आई वा, वाचवा मले वा, याच्या चक्करमध्ये आलो मी. हा मरल तर मरल, मलाही मारल वा.
बे भोशीच्या, थांब ना बे, काऊन सा करतेस बे तू?
येड्या, तुला आवाज नाही का बे?
कांदा भाकर दे ना मला.
अबे तुझी जड रास आहे का बे? माई हलकी आहे का बे? इकडे चड्डी फाटून राहिली माई, टर टर. मला जाऊ दे ना गा, मी काहीच नाही केलो ना गा, काहीच नाही चोरलो ना गा. थुतूर तिकडं कर ना बे, गांड इकडं कर ना बे.
हो बे, मेनिया मेलोन बे.
लवड्या, का आणलास बे तू येती मला?
कांदा भाकर. आता तुम्हाला सोडणार नाही. मला काही नाही का, फक्त ते तुझ्या जवळची बॅग नेऊ दे का, ते आमचीच हो का.
डेंग्या, चल ना बे, मला मारतेस का बे? बे डेंग्या, पर.
आत गेला काम ना धंदा, पर ना मन्या.
म्हणतो मित्रांनो, चोरी करायला जाऊ नका न अशा लफड्यामध्ये पडू नका. आता तर कमावून खा. आता लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि ज्यांना कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांना सबस्क्राईब करा. आता माझ्याकडे का पाहून राहिल्या? करा ना भक भक.